मुंबई आग्रा महामार्गावरील VTC फाट्याजवळ सोमवारी 18 तारखेला 12 वाजेच्या सुमारास मुंबईहून नाशिककडे जाणाऱ्या एका भरधाव अज्ञात कंटेनरने कार क्रमांक MH 15 EX 1688ला कट मारला. त्यामुळे ही कार पलटी होऊन तिचा भीषण अपघात झाला. या अपघातात 4 शिक्षक गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात कमलाकर शिंदे वय वर्ष 53, अरुण भामरे वय वर्ष 50, माणिश योगेश सावकारे, अनिल रामभाऊ जाधव वय वर्ष 48, सर्वजण राहणारे नाशिक हे प्राथमिक शाळेतील 4 शिक्षक गंभीर जखमी झाले. हे सर्वजण इगतपुरी तालुक्यातील वाघेरे केंद्रातील जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक आहेत. वाघेरे येथून शाळा सुटल्यावर हे सर्वजण शिक्षक नाशिकला जात असताना अपघात झाला. अपघात घडल्याची माहिती समजताच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानांची मोफत रुग्णवाहिकेचे चालक निवृत्ती गुड यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. सर्व जखमी व्यक्तींना पुढील उपचारासाठी नाशिक येथील खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आले. नरेंद्राचार्य महाराज संस्थानाची मोफत रुग्णवाहिकेच्या सेवेमुळे या शिक्षकांना जीवनदान मिळाले आहे. या अपघातामुळे मागील 2 वर्षांपूर्वी 5 जानेवारी 2022ला असाच शिक्षकांच्या कारला भीषण अपघात घडला होता. शिक्षकांच्या कारला अपघात झाल्याची माहिती समजताच या शिक्षकांना पाहण्यासाठी नातेवाईकांसह इतर शिक्षकांनी खासगी हॉस्पिटल बाहेर एकच गर्दी केली.